सरकारी योजना, बँक कामकाज आणि ओळखीचा मुख्य पुरावा म्हणजेच आधार कार्ड. पण कल्पना करा, एखादा जिवंत व्यक्तीच मयत म्हणून नोंदवला गेला तर? नागपूरमध्ये असा धक्कादायक प्रकार एका हिंदू तरुणासोबत घडलाय. नागपूरच्या सचिन वानखेडे, वय बत्तीस वर्ष, यांचा आधार क्रमांक, आधार कार्ड कुठलीही प्रक्रिया, कोणताही अर्ज, कोणतेही प्रमाणपत्र न देता थेट मयत म्हणून नोंदवण्यात आलं. हा निर्णय घेतला Nagpur पासपोर्ट ऑफिसने. आधारची पडताळणी करण्याऐवजी थेट मृत घोषित केल्याने सचिन यांना प्रचंड मानसिक आणि आर्थिक त्रास सहन करावा लागतोय. सरकारी योजना मिळत नाहीत, खाजगी व्यवहार अडकले, ऑनलाईन व्हेरिफिकेशन होत नाही, अनेक संस्थांमध्ये हा आधार क्रमांक अस्तित्वात नाही असा मेसेज येतो. जिवंत व्यक्तीला सिस्टमने मृत ठरवलाय. सचिन वानखेडे यांनी सांगितलं, मी जिवंत आहे हेच सिद्ध करण्याची वेळ माझ्यावर आली आहे आणि सरकारी ऑफिसांकडे जाताना प्रत्येक ठिकाणी अपमानास्पद परिस्थिती निर्माण होते. या प्रकरणानंतर वानखेडे यांनी तातडीने तक्रारी केल्या आहेत, पण अद्यापही आधारची स्थिती दुरुस्त न झाल्याने त्यांना प्रत्येक दिवशी नवीन अडचणींचा सामना करावा लागतोय.
सरकार म्हणजेच आधार कार्ड. आधार कार्ड हे दोन हजार तेरामध्ये दोन हजार बारामध्ये संपूर्ण देशातल्या नागरिकांचं बनवलं होतं आणि त्याला नागरिकाचा एक पुरावा असं सांगण्यात आलं होतं आणि त्या माध्यमातून अनेक सरकारी योजना ज्या आहे या आधार कार्डच्या भरोश्यावर होतात. पण हे सचिन वानखेडे आपल्यासोबत आहे आणि यांचा एक वेगळाच घोळ Nagpur शहरातनं समोर आला आहे. भारत सरकारने आता यांना हे सर्टिफिकेट दिलं आहे, यात लिहिलं आहे की हे म-, मृत आहे, मरण पावले आहे. तर दादा, हा घोळ कधी तुमच्या समोर आला आणि काय सांगू?
आता चा आठ ते दहा दिवसाआधी आला आहे माझ्यासमोर. मी बायोमॅट्रिक करायला गेलतो, माझा नंबर चेंज करायला, नवीन नंबर अपडेट करायला गेलतो झोनमध्ये. झोनमध्ये गेलो तेव्हा त्यांनी सांगितलं की हा आधार कार्डवाला तर मरण पावलेला आहे. मी म्हटलं त्यांना, कसा मरण पावला, मी तर तुमच्यासमोर उभा आहो. नाही म्हणे, मरण पावलेला आहे म्हणे. तुम्ही म्हणे नंतर. मग म्हटलं याची प्रोसिजर काय? मला पहिले म्हणे बॉम्बेला जावं लागेल, बॉम्बेला जावं लागेल म्हणे. बॉम्बे, मग म्हटलं बॉम्बेला मी कसं जाऊ? तुम्ही पासपोर्ट ऑफिसमध्ये जा म्हणे. पासपोर्ट ऑफिसमध्ये गेलो तेव्हा मग तिथे इन्क्वायरी केली. इन्क्वायरी काउंटरमध्ये त्यांना दाखवलं, हा आधार कार्ड चेक करा म्हटलं, हा आधार कार्डवाला मरण पावलेला आहे. त्यांनी मग जे हेड आहे पासपोर्ट ऑफिसचे त्यांच्या कॅबिनमध्ये पाठवलं. त्यांच्या कॅबिनमध्ये गेलो, त्यांनी बी तसंच म्हटलं मला की हा आधार कार्डवाला मरण पावला. सर म्हटलं, मी तुमच्यासमोर तर जिवंत उभा आहो. मग ते म्हणे तुम्हाला चा तीस ते चाळीस, त्यांनी माझी कंप्लेंट टाकली.
अच्छा, अ, काय, अ, त्यांनी प्रोसिजर सांगितली की हे मृत आहे तर हे डेट करायला काही प्रोसिजर सांगितली का?
नाही, त्यांनी काहीच प्रोसिजर नाही सांगितली.
मग कशाच्या आधारावर त्यांनी हे डेट केलंय?
तेच तर ना, मी तर अचंबित पडलो मॅडम. जेव्हा मला सांगितलं मेले, जिवंत माणूस मेलेला आहे, तर मी अचंबित पडलो, विचारात पडलो. म्हटलं मी तर लाईव्ह उभा सर म्हटलं तुमच्यासमोर.
हं, काय निवेदन दिलंय तुम्ही?
त्यांनी अप्लिकेशन केली वर, त्यांनी टोल फ्री नंबरवर फोन करायला सांगितलं मला. तर त्यांनी मला हेही मागितलं, क कंप्लेंट नंबर कंप्लेंट नंबर दिला त्यांनी. तीस ते चाळीस दिवस लागेल म्हणे, असे म्हणतो ते.
अच्छा, काही षडयंत्र तुम्हाला वाटतं की याच्या मागे काही षडयंत्र असू
आता सुरूच आहे ना मॅडम, जसे बांगलादेशी आहे, घुसपेटिया होऊ शकते, यांनाही देऊ शकते, मला मारून त्यांना जिवंत करू शकते.
शकतं? विषय गंभीर आहे. ज्याप्रमाणे या दादांनी म्हटलं की माझा आधार कार्ड जिवंत माणूस, ते किती वर्षाचे आहेत तुम्ही?
मी छत्तीस वर्ष.
एका छत्तीस वर्षाच्या युवकाला डेड सर्टिफिकेट त्यांचं न जमा करता त्यांना व्यक्तीला जर ते मृत घोषित करत असतील तर हा पण एक संशयाचा किंवा इन्व्हेस्टिगेशनचा विषय आहे की हे आधार कार्ड भविष्यात त्यांना कोणाला द्यायचं आहे किंवा यामागे असे किती आधार कार्ड अजून तरुणांचे डेड आहे. कारण आपण बघतो की बांगलादेशी रोहिंगे हे देशात घुसपैठ करतात आणि त्यांना इलिगल जी आहे ती चुकीची नावं दिली जातात, हिंदूंची नावं दिली जातात आणि हिंदूंच्या नावाचे डॉक्युमेंट पण त्यांना जे आहे ते पुरवले जातात. तर असे जे या दादांसारखे म्हणजे सचिन वानखेडेंसारखे असे किती लोक आहेत ज्यांचे आधार कार्ड जे आहे ते डेड आहे म्हणून सांगण्यात आलं, हा पण एक विषय आहे. तर आधार कार्ड नंबर पण तुम्ही जर सर्च करू शकत असाल तर नक्की बघा, सहा सहा शून्य चार शून्य नऊ सहा सहा पाच चार आठ दोन या नंबरवर तुम्ही चेक करा आणि बघा की हे आधार कार्ड डेड आहे की वीस दिवसानंतर पण तुम्ही बघू शकता. आजपासून ज्या दिवशी तुमच्या हातात हा मोबाईल हा व्हिडिओ तुमच्या हातात येईल तिथून पाच दिवसानंतर तुम्ही चेक कराल की या नंबरचा कोणी व्यक्ती हा यांच्याच नावाने रजिस्टर्ड आहे, सचिन वानखेडेच्या नावाने, की अजून कुठल्या नावाने तो इश्यू होतोय आणि त्या पद्धतीने आम्हाला सूचित करा. स्नेहल जोशी, Sudarshan मराठीसाठी Nagpur, महाराष्ट्र.